Snow Music Studio.
पाच वर्षीय बालिकेचे भीक मागण्यासाठी अपहरण करणारा आरोपी अठ्ठेचाळीस तासात अटक.
बोदवड शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर. प्रधानमंत्री आवास योजनेतील दोनशे चौदा युनिट असलेला प्रकल्प. Two room kitchen, three room किचनचे duplex, पाच एकरात पसरलेला भव्य प्रकल्प. भारतात कुठेही ज्या कुटुंबांच्या नावाने घर नको, अर्थात पती पत्नी आणि वार्षिक उत्पन्न रुपये तीन लाख पेक्षा कमी आहेत आहे. आजच या प्रकल्पातील घरांची बुकिंग करा आणि दोन लाख पन्नास हजारांची सबसिडी आणि हो, पाच टक्के मुद्रांक शुल्क सुद्धा माफ.
भुसावळ शहरात पाच वर्षीय बालिकेचे भीक मागण्यासाठी अपहरण करणारा आरोपी अठ्ठेचाळीस तासात बाजारपेठ पोलीस स्टेशनकडून अटक करण्यात आलेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक जळगाव श्री महेश्वर रेड्डी, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अशोक नखाते, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी भुसावळ भाग भुसावळ श्री संदीप गावित, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी जळगाव भाग जळगाव श्री नितीन गणापुरे, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक श्री राहुल गायकवाड, तसेच भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक श्री राहुल वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री नितीन पाटील, पोलीस उपनिरीक्षक Shri Mangesh Jadhav, police head constable Vijay Nerkar, Kantilal Kedare, Ravindra Bhavsar, Yogesh Mali, Prashant Sonar, Bhushan Chaudhari, Amar Adhale, Javed Shah, Harshal Mahajan, Jeevan Kapde, Yogesh Mahajan, Sachin Chaudhari, Mahendrasingh Patil, Mohsin Shaikh, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस उपनिरीक्षक Ravindraji Narwade, police head constable Umakant Patil, Akram Shaikh, Gopal Gavhade, police Naik Vikas Satdive, Prashant Pardeshi, Rahul Wankhede, Rahul Ragade, Uday Kapadne, Ravindra Chaudhari, Kishor Patil, Netram camera विभागाचे मुबारक देशमुख, पंकज राठोड, प्रणय पवार अशांनी ही कारवाई केलेली आहे. तसेच वरिष्ठांचे मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक Shri Rahul Wagh, police head constable Raman Suralkar हे करीत आहे.